निप्पानि तालुक्यातील निप्पानि गावामध्ये घडलेली ही सत्य घटना. दोन हजार अकरामध्ये ही घटना घडली होती आणि आपल्याला ही स्टोरी सूरज या व्यक्तीने पाठवलेली आहे. तर सर्वात अगोदर सूरज भाऊ, तुला मनापासून धन्यवाद की आम्हाला तू स्टोरी पाठवली आहे. आणि चला उशीर न करता या स्टोरीला आपण आपल्या काय म्हणतो आपण त्याला,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज आणि ही घटना माझ्यासोबत घडलेली आहे. दोन हजार अकरामध्ये माझ्या बहिणीचं लग्न झालं आणि लग्न होण्याच्या दोन तीन दिवसाच्या अगोदरच ही घटना माझ्या आणि माझ्या मोठ्या भावासोबत घडलेली आहे. त्या दिवशी बरेच पाहुणे आले होते आणि काही पाहुणे आले नव्हते आणि जे पाहुणे आले होते ते सगळे पाहुणे आणि आम्ही लग्नाच्या तयारीमध्ये लागलो होतो. कारण की माझी बहीण एकुलती एक असल्याने आम्हाला लग्न फार जोरासोरात करायचं होतं आणि त्या पाहुण्यांमध्ये आमचे आवडते पाहुणे आले नव्हते. ते आवडते पाहुणे म्हणजे आमची आत्या. आता ती आवडते का? कारण की त्यांचे जे मुलं होते ते सगळे आमच्यासोबत इतके मित्रासारखे राहायचे, इतके फ्रेंडली राहायचे की आमची धिंगाणा मस्तीनं पूर्ण घर परेशान व्हायचं. म्हणजे म्हणजे अशी खूप मस्ती चालायची आमच्यामध्ये आणि त्या कारणामुळं आम्हाला काही करमत नव्हतं. आम्हाला असं वाटत होतं की ते आता लवकर यायला पाहिजे, मग मज्जा येईल, त्यांची मुलं आम्ही खूप कामही करू आणि मस्तीही करू. पण त्यांच्या घरी थोडीशी अडचण आल्यामुळं ते लग्नाच्या अगोदरच्या दिवशी येणार होते आणि आता ते येऊ शकत नव्हते. त्यामुळं आम्हाला काय जास्त करमत नव्हतं आणि आम्हाला वारंवार प्रत्येक मुमेंटला त्यांची आठवण यायची. मग मी आणि माझ्या मोठ्या भावाने ठरवलं की नाही, आज संध्याकाळी आपल्याला आत्याच्या घरी जायचं आहे आणि त्यांच्या लेकरांना भेटायचं आहे. एखाद्याला तरी आपण उचलून घेऊन आपल्या घरी आणूयातच अगोदर, असं ठरवलं आणि संध्याकाळी निघण्याचा प्लॅन बनवला. आता कोण विचारणार घरच्यांना, मी की माझा मोठा भाऊ? याच्या विचाराविचारामध्ये संध्याकाळचे दहा साडेदहा कधी वाजले हे कळालंच नाही. आणि वीस पंचवीस किलोमीटर अंतरावरच आत्याचं घर होतं, त्यामुळं काय कधीही गेलो तरीही अर्ध्या घंट्याचा रस्ता. तर आम्ही न विचारता म्हणजे हिम्मत करून करून घरच्यांना विचारलं की आम्हाला आत्याच्या घरी जायचं आहे, आम्हाला करमत नाही आहे, आम्ही एकदा भेट देऊन येतो. तेवढ्यात माझे बाबा मला म्हणले की नाही नको, रस्ता थोडा चांगला नाही आहे, व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे तुम्ही काय करा उद्या सकाळी जा. पण आम्ही मुलं, आम्हाला कुठं दम निघतोय.
आम्ही बाहेर जायच्या निमित्तानं बाईक काढली आणि भाऊ आणि मी बाईकवर बसलो आणि थेट आत्याच्या घराकडं निघलो. आता आत्याच्या घराकडं जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये दोन ब्रिज होते, एक अलीकडच्या बाजूला आणि एक पलीकडच्या बाजूला, आणि दोन्ही ब्रिजच्या मधात एक स्मशानभूमी होती. आणि जे ही घटना घडली होती ही घटना त्याच स्मशानभूमीसमोर घडलेली आहे. आता घटना फार विचित्र घडली, आम्ही विचारही केला नाही. जेव्हा सगळं काही घडलं त्यानंतर विचार आला, आईला मॅटर हा होता ना, बापरे बाप, आपण वाचलोच. तर आम्ही संध्याकाळच्या साडेदहा ते पावणे अकराच्या दरम्यान घराच्या बाहेर पडलो. माझी बाईक माझा मोठा भाऊ चालवू लागला आणि पाठीमागे मी बसलो होतो. थोड्या अंतरावर गेल्याच्या नंतर जो तो पहिला ब्रिज आहे त्या ब्रिजवर जाताच एक माणूस आम्हाला लिफ्ट मागतो. आता आम्ही तिथं गाडी थांबवणार नव्हतो, बट आमच्या मनात आलं यार की इतक्या रात्रीला या माणसाला जर समोर जायचं असेल आणि अर्जंट काही काम असेल तर एवढ्या रात्री वाहनं वगैरे तर येणं शक्य नाही. आपण मदत केली तेवढंच पुण्याचं काम होईल, जे काय पाप केले असेल ते थोडेसे धुतल्या जातील. त्या विचाराने आम्ही तिथं गाडी थांबवली आणि तो माणूस पटकन येऊन पाठीमागं बसला. पाठीमागं बसल्याच्या नंतर आम्ही तिघही जण बोलणं बोलू लागलो. तो माणूसही आम्हाला बोलू लागला, आम्हीही त्याला बोलू लागलो. विचारपूस असं चालू होतं, तुम्ही कुठले, काय करताय, इतक्या रात्री कुठं आले? तर तो म्हणला की बाबा मी बाहेरगावचा आहे, इथं मी माझ्या मुलीच्या घरी आलो होतो आणि अचानक माझ्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाले, त्यामुळं मला जावं लागायले आणि वाहनं नसल्यामुळं मला काय पैदल पैदलच निघावं लागलं. त्यातक्या त्यात तुमची गाडी आली, मी हात दाखवला. मग असं बोलता बोलता तो सुद्धा विचारू लागला की तुम्ही इकडं कुठं जात आहेत? आम्ही सुद्धा सांगितलं आम्ही आत्याच्या घरी जातोय, घरी लग्न वगैरे आहे, तर काय करमत नाही, थोडं मन लागत नाही आहे, त्यामुळं थोडंसं म्हणलं एकदा फिरून यावं. आता एवढं बोलल्याच्या नंतर तो माणूस म्हणला की ठीक आहे, पण एवढ्या रात्री तुम्हाला माहिती नाही का या रस्त्यावर कधी कधी काही काही घटना होतात म्हणून, भूतं पिशाच म्हणजे या निगेटिव्ह जितक्या पण एनर्जीज आहेत ह्या एनर्जीज कुणाकुणाला या जागेवर आढळतात. आम्ही हसत हसत म्हणलो की हे कसल्या एनर्जीज आणि कसल्या काय भूतफिता लावली या जगामध्ये, दोन हजार अकरा चालू आहे, ते काय जुना जमाना थोडी चालू आहे भूतफिता असायला. तर तो माणूस गप्प राहिला आणि मान हलवला, ठीक आहे ठीक आहे, जेव्हा आढळेल तुम्हाला तेव्हा कळल, मजाक मस्करी उडवू नका अशा गोष्टीची. आम्ही म्हणलं छे नसतंच. मग काही अंतरावर गेल्याच्या नंतर माझा भाऊ ज्या रस्त्याने जायचं त्या रस्ता सोडून दुसऱ्या रस्त्याने घुसला, म्हणजे जो सर्व्हिस रोड असतो ना त्या सर्व्हिस रोडने घुसला. आता मी माझ्या भावाला म्हणतोय, अरे दादा आपल्याला वरून जायचं होतं, आपण खालून आलोय. तो म्हणला की यार हो आपल्याला वरूनच जायचं होतं, पण मला माहिती नाही आपण खालून कसं आलोय ते. अक्षरशः माझा भाऊ मला बोलतोय की आपल्याला वरूनच जायचं होतं, पण मला माहिती नाही मी खालून कसा आलोय. आणि त्याला कळतंय की आपण खालून जातोय, पण त्याला गाडी वळवता येत नव्हती. आणि इतकं बोलता बोलता जो तो दोन्ही ब्रिजच्या मधातला जो जो मसनवटा आहे ना, तिथपर्यंत आमची गाडी कशी गेली आम्हाला कळालंच नाही. कारण की ते जे मसनवटा आहे ते मसनवटा मेन रस्त्याच्या थोडा आतमध्ये आहे आणि आमची गाडी जे सर्व्हिस रोडनं खाली गेली तिथूनच गाडीने वळण घेतलं. म्हणजे गाडीने नाही घेतलं, भावानेच घेतलं, पण त्याला कळालं नाही की मी वळण कसं घेतलं ते. आता घेतल्याच्या नंतर गाडी जाऊन त्या मसनवट्याच्या समोर उभी राहिली स्मशानभूमीच्या. आणि उभी राहिल्याच्या नंतर मी माझ्या भावाला म्हणतोय की अरे दादा तू इथं का उभा राहिला आहेस आणि तू इकडं गाडी कशी आणली आहे? तेवढ्यात माझा भाऊ माझ्यावर ओरडतो आणि म्हणतो की अरे मलासुद्धा माहिती नाही आहे मी इकडे गाडी कशी आणली आहे ते, तुला काय सांगू. आता येता वेळेस कळायली पण गाडी आणली कशी ती माझ्या भावाला माहीत नाही. मी थोडा शॉर्टच झालो. तेवढ्यात तो मागं बसलेला माणूस उतरला खाली, स्मशानभूमीच्या गेटपर्यंत गेला. गेल्याच्या नंतर म्हणला, बाळांनो ठीक आहे, मला इथंच उतरायचं होतं. तर आम्ही विचार केला इथं उतरायचं होतं काका, तुम्ही तर म्हणले तुमच्या घरी जायचं आहे आणि तुम्ही इथं का उतरताय, स्मशानभूमी आहे पाठीमागं, इथं काय नाही कोणतं घरं बिरं. तेवढ्यात तो हसला, एकदम क्रिपी स्माईल दिली त्याने. अशी स्माईल की आजपर्यंत आम्ही कुठं ती बघितली नाही, इतकी भयंकर. नॉर्मल माणसाचं तोंड किती हसता हसता दिसतं इतकं ना, त्याचे बत्तीस ते बत्तीस दातं दिसू लागले आम्हाला कम्प्लिटली. आणि सगळे दातं असे सुळीसारखे दिसू लागले, एकदम भयंकर. जे डोळे होते ते पूर्णपणे हिरवेगार झाले होते, जसं की एखादा माणूस विहिरीमध्ये मेला आणि जे हे असतं ना शेवाळं, शेवाळ कसं डोळ्यावर लागतं तसं त्याच्या डोळ्यावर लागलं होतं आणि हसू लागला. हा माझं घर हेच आहे आणि लास्टला देखील तुमचं घर इथंच येणार आहे, तुमचं घरसुद्धा हेच आहे, पण आता सध्या तुम्ही भाड्याच्या घरात राहत आहे, त्यामुळं तुम्ही तिकडं राहा आणि नंतर इथं या, मी तुमची वाट बघतोय. असं म्हणल्याच्या नंतर माझ्या भावाने जोरात गाडीची रेस वाढवली आणि फुल स्पीडमध्ये आम्ही रस्त्यानं पळायला लागलो, म्हणजे आमची गाडी जोरात धावायला लागली. पण असं वाटू लागलं की काही कळालंच नाही, तो मसनवट्या आमच्यासोबत धावतोय, तो माणूस आणि तो मसनवटा, की आमची गाडी जागीच आमच्या गाडीचे टायर फिरत आहे, हे आम्हाला कळालंच नाही. त्याचं जोरजोरात हसणं स्पष्टपणे आमच्या कानावर ऐकू येऊ लागलं आणि आम्ही जोरजोरात ओरडू लागलो, रडू लागलो आणि गाडी फुल स्पीडमध्ये पळवू लागलो. वारं तर खूप जास्त लागू लागलं, जसं की आमची गाडी फुल स्पीडमध्ये पळतीये तेवढ्या स्पीडमध्ये आमच्या अंगाला वारं लागू लागलं, डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागल्या, जे की वारं लागल्याच्या नंतर येतात ना, आणि त्यातल्या त्यात आम्ही रडूसुद्धा लागलो आणि ओरडूसुद्धा लागलो. तर ती माणूस हसू लागला, ते स्मशान आम्हाला काही सुधरत नव्हतं की आमची गाडी पळत नाही आहे की तो स्मशानभूमी तो माणूस आमच्यासोबत पळतोय. असं अचानक असं काही घडलं ना की काही कळालंच नाही आणि एकदम असं वाटलं की कोणीतरी आम्हाला धडकलंय आणि एकदम सगळं सुन्न झालं, पूर्ण अंधार झाला.
हळूवार मी डोळे उघडले, बघतो तर काय, उजव्या बाजूला गाडी पडलेली, गाडीचे इंडिकेटर फुटलेले, समोरचा हेडलाईट फुटलेला, ते ढबर असतात ना मडगर वगैरे ते पूर्णपणे फुटलेले, रिंग थोडी वाकलेली. मी उठलो. उठल्याच्यानंतर उभा राहण्याचा प्रयत्न करायलो तर मला उभं राहता नाही आलं, मी खाली पडलो. कारण की माझ्या टोंगळ्याला खूप जास्त मार लागला होता, माझ्या डोक्याला देखील खूप जास्त मार लागला होता. आणि दूर बघितलं असं थोडं अंधक अंधक दिसू लागलं. तर रस्त्याच्या शेजारला माझा भाऊ पडलेला, त्याच्या देखील डोक्याला मार लागला होता. मी कसाबसा उठलो, लंगडत लंगडत माझ्या भावापाशी गेलो, त्याला उचललं. उचलल्याच्या नंतर आम्ही घरी फोन केला. आमच्या घरचे मोठी गाडी घेऊन आले, आमच्या दोघांना देखील हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर मला पाच ते सहा टाके पडले, माझ्या भावाला दोन तीन टाके पडले. आणि हे काय जे सगळं प्रकरण घरच्यांना सांगितलं त्यावेळेस घरचे म्हणले की आम्ही तुम्हाला तर पहिले म्हणलोच होतो जाऊ नका या टायमाला. कधी कधी विचित्र प्रकार घडतात त्या रस्त्यांना, बघितलं तुमच्यासोबतसुद्धा घडला. तर मित्रांनो, ही होती आजची स्टोरी. स्टोरी जर चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हां, तुमच्याजवळ जर अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिलेला आहे, एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि एक इंस्टाग्राम I डीसुद्धा दिलेला आहे. ज्याच्यावर तुम्हाला सोपं पडेल त्याच्यावर तुम्ही तुमची स्टोरी आम्हाला शेअर करू शकता. आम्ही फुल प्रयत्न करेल तुमची स्टोरी अशी मांडण्याचा. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत राम राम.